हा आजार कोणामध्ये होतो जेव्हा केव्हा जुलाब होतात पेशंटला किंवा उलट्या होतात आणि दोन ते तीन दिवसानंतर असं त्याला असं वाटलं की आपल्या पाया पायातली शक्ती गेलेली आहे चप्पल जरांना पायातून पडते याचा अर्थ आपल्या पायामध्ये विकनेस सुरू झालेला आहे हा बऱ्या होण्यासारखा आजार आहे म्हणजे पॅनिक अटॅक आपल्या माध्यमातून सांगितले हा नक्की बऱ्या होण्यासारखा आजार आहे या बातमीचे प्रायोजक स्पेनका प्रीमियम वॉटर विथ एड मिनरल क्वालिटी अँड एक्सपर्ट्स इन वॉटर मॅन्युफॅक्चरिंग ऑफिस सिक्स क्रॉस रोड कमर्शियल कॉम्प्लेक्स जुना पुणे नाका सोलापूर डॉक्टर संजीव ठाकूर स्वतः लॅप्रोस्कोप इन बेरेटिक सर्जन आहे आणि अधिष्ठा म्हणून मी सोलापूर येथे कार्यरत आहे सर्वप्रथम मी कलेक्टर महोदयांना धन्यवाद देतो की ज्यांनी या गियाबाद शिंडोबद्दल बद्दल जे पॅनिक अटॅक आलेले आहे या शहरामध्ये त्याबद्दल माहिती देण्याचे मला बोलवलेलं आहे माझ्यासोबत आमचे कलिक डॉक्टर माने सिव्हिल सर्जन आणि डॉक्टर नवले डेचोआय आता हा जो आजार आहे गियाबारी सिंड्रोम हा सर्वप्रथम हा एक रेअर असा आजार आहे फार कमी प्रमाणात आढळतो आणि हा नर्व सिस्टीम त्याला आपण मज्जातंतू किंवा अशा रोगांना तो अशा जे नर्व सिस्टीम आहे त्याला हा अफेक्ट असतो तर याच्यामध्ये काय होतं की हा काही डायरेक्ट नाही होत नाही हा संसर्जन नाहीये म्हणजे पहिल्या प्रथम आपण घाबरू नका या वन टू वन काही पसरत नाही हा फार महत्वाचा दुसरं असं आहे की समजा आपल्याला डायरिया झाला किंवा आपण त्याला गॅस्ट्रोटिस किंवा जुलाब फ्लू असं म्हणतो किंवा फ्लू झाला तर त्या बॅक्टेरिया त्या व्हायरसमुळे आपल्या शरीरामध्ये ऑटोह्युम्युन रिएक्शन तयार होते ऑक्टोमिन रिएक्शन म्हणजे अशी असते की नॉर्मली आपल्या शहरामध्ये ज्या पेशी असतात त्या बाहेरच्या पेशी म्हणजे फॉरेन पेशींला अटॅक करून त्यांना मारतात पण ह्या आजारामध्ये ज्या पेशी आपल्या शरीरात तयार होतात त्या दूषित पेशी म्हणतो आपण त्या आपल्या शरीरातल्याच ऑर्गनला अटॅक करतात आणि याची स्पेसिफिसिटी अशी की ह्या सिस्टीम जे मज्जातंतू याला ते खात आता हा आजार कोणामध्ये होतो तर बहुतांशी पेशंट ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांना गॅस्ट्रो किंवा जुलाब असं आपण म्हणतो किंवा गॅस्ट्रो शब्द आपण मराठी कॉमन वापरतो आणि पाच ते साठ टक्के हो लोकांना फ्लू म्हणजे सर्दी पडचं खोकला असा प्रकार होत असतो तर नेहमी एक लक्षात ठेवायचं की जेव्हा केव्हा जुलाब होतात पेशंटला किंवा उलट्या होतात आणि दोन ते तीन दिवसानंतर असं त्याला असं वाटायला की आपल्या पायातली शक्ती गेलेली आहे किंवा पायातली चप्पल चालताना गळते फार महत्वाचं लक्षात पायात चप्पल जाताना पायातून पडते किंवा आपल्याला पायजामा घालता येत नाही किंवा नाईट पॅन्ट घालता येत नाही लक्षात ठेवा याचा अर्थ आपल्या पायामध्ये विकनेस सुरू झालेला आहे हा लक्षात तेव्हा आपण सर्वप्रथम डॉक्टरकडे जायला पाहिजे आता जुला बऱ्याच लोकांना होतो सगळ्यांना असं होणार नाही त्या जुळानंतर किंवा उलट्यानंतर दोन ते तीन टक्के पण हा प्रॉब्लेम येऊ शकतो तसंच सर समजा सर सर्दी आपण कॉमन कोल्ड म्हणतो हा झाला तर तीन दिवसानंतर आपल्याला असं वाटतं की आपल्या पायातली शक्ती गेली आणि नंतर हळूहळू मग ते येऊन आपल्या हातातली शक्ती जाऊ शकते आपली जीभ तोंड आपण त्याला बोबडी वळते म्हणतो तुमच्या आणि वेळेला त्रास होतो आणि दम लागतो हे लक्षात सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टी जर का ताबडतोब आपण डॉक्टरकडे जायचं आणि काही अंशी तुम्हाला हातावर येतात आमच्या हात पाय जड झालेले आहेत की थुंकी वळते बघा आणि फार रेअर असं आहे की तुम्हाला म्हणजे बावल बॅडार हॅबिट पण फार ते रेअर आहे तर हे फक्त आपण लक्ष ठेवायचं की ह्या कधी होतात तुम्हाला दोन गोष्टी स्नेक त्या गोष्टी होऊ शकतात पण बायंडा हे आता कृपा करून आपण काउंटरवरचे औषध घेऊ नका हे फार लक्ष ठेवा काय होतं आपल्या सवय की आपण मेडिकल जातो हे त्याला सांगतो डायरी जे औषध ते आपण घेतो कृपा करून असं करू नका तर हे जर लक्षणं आपल्याला सापडले तर आपण जवळच्या डॉक्टरांकडे जाऊ आणि जिल्हा महोदयांनी एक निर्देश दिलेला आहे पत्रकार साठी की जेव्हा जेव्हा अशी आजार येतील तेव्हा त्या डॉक्टरांनी प्रायव्हेटचे असो किंवा सरकारी त्यांनी कॉर्पोरेशन कळव जेणेकरून आपल्याला कळते किती पेशंट आहे नाही काय होतं आपण लपवून ठेवतो कृपा करून लपवून ठेवू हा स्टिग्मा नाहीये समजा आपल्याला उदाहरणारे टीबी झाला याच्यात आपण लपून ठेवतो की लपू नका हा बऱ्या होण्यासारखा आजार आहे म्हणजे अटॅक आपल्या माध्यमातून की हा नक्कीच बऱ्या होण्यासारखा आजार आहे जणू राहे असे सर्व भूमंडळी गणेश रामचंद्र आपटे मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन रामकुटी सात रस्ता सोलापूर गणेश रामचंद्र आपते जो रुग्ण आहे त्याला असं त्याने स्वतः डायग्नोस डॉक्टरने सांगायला नाही पाहिजे आपल्या हातापाय सारखं आपण लगेच नजीकच्या हॉस्पिटल ऍडमिट व्हा दोन टेस्ट महत्वाच्या आहेत आपण त्याला नर्व कंडक्शन स्टडी म्हणतो म्हणजे त्याच्याने आपल्याला नर्व सिस्टीम नर्वसिस्टीम कळून जाईल आणि हे पेशंट लगेच ऍडमिट करतो त्याला स्पेशल रूमची काही गरज नाही फक्त बेसिक फॅसिलिटी काय की आपल्याला इम्युनोग्लोबुलिन जे आता आहे पूर्वी तर तेही नव्हतं आपल्या देशामध्ये आता हे आजार आम्ही शिकत असतानाही बघितलेले तर इम्युनोग्लोबुलिन कन्सेन होतं पण आपल्याकडे आहे आणि सरकारच्या माध्यमातून तो मोफत आमच्या हॉस्पिटलला अव्हेलेबल केलेले आहे आणि जिल्हाधिकारी महोदयाने आज आम्हाला एक करोड रुपयाचे हे इंजेक्शन सुद्धा घेऊन जायला परमिशन दिलेली आहे त्यामुळे दोन करोड रुपयाचे आणि मशिनरी पण आम्हाला जे लागतात नर्व कंडिशन ते पण दोन घ्या म्हटलेले त्यामुळे त्यांनी कुठलीही उणीव राहता कामाने आपल्या सिटीसाठी आणि काही लोक ज्याला आपण लवकर पंक्चर म्हणजे नर्व कंडिशन स्टडी मध्ये डायनिंग होतो म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी बाकी तपासण्या करायची गरज नाही पण ओव्हरऑल जेव्हा आपण पेशंट ऍडमिटो बाकी तपासण्या करतो ते फॅसिलिटी आपल्याला आहेत आता ज्याला ट्रीटमेंट काय लागते तर ओवरऑल एक सपोर्टिव्ह ट्रीटमेंट लागतो सपोर्टिव्ह ट्रीटमेंट म्हणजे काय समजा जुला भोस आपण त्याला काय अँटीबॉडीज देतो सलाईन लावतो आपण असेल तर क्रोसिन किंवा अशा तत्सम गोळा येतो ओके आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं वीकनेस यायला लागलेला आहे त्यावेळेला आपण इम्युनोग्लोबिन देतो सॅनटाईचा डोसा पाच दिवसाचा आपण सन्टाईज दहा वयाला लागतो एका पेशंटला तेवढं आपण अवेलेबल केलेलं आहे आणि काही अंशी जो शरीरातला प्लाझ्मा असतो तो आपण बदलतो त्याला आपण प्लाझ्मा फिल्ट्रेशन थेरपी प्लाझ्मा एक्सचेंज थेरपी असे नाव देतो आजच आमची मंत्रीपद्यांनी सकाळी बैठक घेतलेली आणि त्यांनी सायंत्री कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या गोष्टी अवेलेबल करा जेणेकरून रुग्णांना आपल्या सरकारच्या योजना किंवा सरकारच्या माध्यमातून त्यांना मोफत औषधे मिळावी नंतर इश्यू काय तो जर एवढं करून जर पेशंटचं दमदाव वाढायला लागला त्याचं ऑक्सिजन सॅच्युरेशन कमी पडायला आहे आपण त्याला एक व्हेंटिलेटरी सपोर्ट देतो सगळ्यात सोपं म्हणजे काय की कुणी ते करू शकत की एका एकदा आपण श्वास घेतला तर वीस काउंट तुम्हाला नॉर्मली आपण एकदा मी एकदा श्वास चाळीस म्हणजे एक दोन तीन चार करू शकतो वीसच्या अलीकडे आला तर आपल्याला व्हेंटिलेटरी सपोर्ट लागू शकतो म्हणजे ओ टू फार फारंच आलं सोपं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना आपल्याला इमोग्लोबिन किंवा हे दोन आठवड्यात द्यायला पाहिजे म्हणजे आज समजा आपला आधार झाला म्हणजे आज औषध नसेल त्याच्याने काही होत नाही एक आठवड्यात आपण दे हे देऊ शकतो याच्याने काय होतं जेव्हा आपण इम्युनिबन देतो तेव्हा शरीरात दूषित अँटीबॉडीज आहेत त्याला ते बाईंड करतात आणि ते नलिफाय करायचा प्रयत्न करतात आणि प्लाझ्मा एक्सचेंज थेरपी सध्या दूषित अँटीबॉडीज काढून घेतात म्हणजे पेशंटची जी रिकवरी होते पूर्वी हे नसताना सुद्धा रिकवर झालेले आहे समजून घ्या पण हे औषधांमुळे त्याची रिकव्हरी चांगली होते त्याच्यावर व्हेंटिलेटर सपोर्ट लागण्याची शक्यता ला? कमी असते आणि पॅरालायसिस जे होतं ते प्रमाणात बायंडा दोन अटॅक बरावायला पाहिजे पण काही काही न्यूट्रिशन सहा महिने लागलेले आहेत पण ते एक आता कोणामध्ये तीव्रता जास्त जाणवते तर पहिले पाच वर्षाचे बाळ त्याची इम्युनिटी तशी वीक असते आणि साठी नंतर जास्त साठी नंतर कोणाला ज्यांच्याकडे ब्लड प्रेशर अनकंट्रोल आहे किंवा डायबिटीस जी इम्युनिटी कमी आहे तर अशा लोकांना त्याची तीव्रता जास्त येते तर आपण ह्या गोष्टी घेतल्यानंतर नंतर एक फिजिओथेरपी नावाचा कॉन्सेप्ट आहे की समजा तुम्हाला पॅरलिसिस आता शेवटी कसं पॅरलिसिस जायला वेळ लागतो आपण पेशंटला हे औषध दिले इम्रोग्लोबिन तो, तो कसा वाटतो त्याला बरं होतंय तो म्हणतो मला बरं वाटतंय माझ्या हातपायामध्ये थोडी पॉवर आहे त्याच्यामुळे याचा अर्थ त्या ही इज शोईंग इम्प्रुव्हिंग सायन्स टू दिस ऑटो अँटीबॉडी म्हणजे आपल्या इम्रोग्लोबिनला किंवा प्लाझ्मा थेरपीला मग त्याला आपण काय मदत करा पाहिजे आपल्याकडे आपण फिजिझरप्रम चालू केलेली आहे जर का पेशंटला पॅरालिसिस झाला किंवा पॅरापेरेसिस झाला म्हणजे थोडं कमी असेल त्याला फिजिओथेरपी देऊन त्याची आपण रिकव्हरी आणण्याची शक्यता हे आपण चांगली करतो तर आता आमच्याकडे वेगळा वॉर्ड पण नाही आहे पण वेगळा वॉर्ड करूची गरज नाहीये तर आता सध्या आपल्याकडे फक्त गियाबारीसाठी दहा व्हेंटिलेटर आम्ही सुच ठेवलेले आहे आणि लहान मुलांसाठी पाच व्हेंटिलेटर सोप ठेवलेले आता ही ट्रीटमेंट सगळी झाली बरी तर आता आपल्याला सहा महिने थांबायची गरज नाही एकदा त्याचं आय व्ही आय आय व्ही आय जी किंवा प्लाझ्मा फेल्सची ट्रीटमेंट पूर्ण झाली आणि डॉक्टरांच्या असं लक्षात आलं की जो काय त्याला आजार झालाय हा एकतर बरा होतोय किंवा प्रोग्रेस होत नाहीये ओके आणि पेशंटचे जे व्हायटल पॅरामीटर आहे व्हायटल पॅरामीटर म्हणजे त्याची पल्स रेट ब्लड प्रेशर रेस्पिरेट ब्लड शुगर ह्या सगळ्या गोष्टी जर नॉर्मल राहिला तीन ते चार दिवस त्या पेशंटला आपण डिस्चार्ज करू शकतो आणि तो हॉस्पिटलला फक्त फिजिओथेरपू शकतो म्हणजे पेशंट घरी गेला की त्याला बरे होण्याची शक्यता खूप वाटते कॉन्फिडन्स लेव्हल वाटतो हे तर माझ्या पेशंटला सहा महिने आम्ही ऍडमिट आहे माणूस घाबरून जातो आता सगळ्यात हो महत्वाचं म्हणजे आपण नुसतच ट्रीटमेंट देतो रिहॅबिलिटेशन पण प्रोग्राम चालू केलेला आहे तर आता मी आमच्याकडे फिजिओथेरपी आणि एक मेंटल हेल्थची टीम तयार ठेवली की त्याला ते एक रिरिट करते की तू याच्यातून बाहेर येणार आहेस म्हणजे त्याला कॉन्फिडन्स लेव्हल वाढवते जेणेकरून पूर्ण आपण बघित असेल की मानसिकदृष्ट्या खचला की आजार वाढतो इथे आपण त्याला फिजिओथेरपी ही झाली मसलचा व्यायाम आणि मेडिकल आपला त्याला मेंटल हेल्थ म्हणजे ब्रेनसाठी किंवा त्याचे आत्मविश्वास वाढवण्यासाठी सुद्धा आपण डॉक्टर टीम तयार म्हणजे आपण सर्वांगीण पेशंटला ट्रीटमेंट देत आहोत आणि सगळ्यात शेवटी म्हणजे किळव्यांची हा होऊ नये म्हणून काय करायचं नये म्हणून नंबर एक म्हणजे अन्न खाऊ नका कृपा करून शिळा गरम केलेला ताजा खा बाहेरचं पाणी तो तो आईस गोळ्या म्हणता तुम्ही ते, ते खाऊ नका शक्यतो बॉईल्ड वॉटर थंड करून प्या नाही तर बिस्तरी पाणी हो ते चांगल्या तिसरं तुम्हाला नॉनव्हेज खायची एवढी हाऊस असेल सध्या पटाळा वेळ बर्फ वगैरे चालू आहे बघितलं चांगला उकळा शिजवा हे काय आणि चौथ जर तुम्हाला अनफॉर्च्युनेटली गॅस्ट्रो झाला पण कॉमन गोष्ट आहे किंवा हे झालं आणि तुमच्या पायात विकनेस झालेला असेल असं आपलं जाणवतो की आम्हाला चालता येत नाही पायाला मुंगे येत आहे तर अशा नजिकच्या डॉक्टरांकडे जा आणि ट्रीटमेंट घ्या आणि आमचं हॉस्पिटल आहे सिव्हिल हॉस्पिटल आहे किंवा डीएजी साहेबांच्या अंडर जे काही प्राईव्हेट हॉस्पिटल सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे दोनच गोष्टी ज्या ठिकाणी आय व्ही आय जी अवेलेबल नाहीये आणि प्लाझ्मा फेरी त्यांनी सरळ सरळ सिव्हिल हॉस्पिटलला आलं तरी चालेल कारण असं नाही की तासाभरात शिफ्ट व्हा तुम्ही चार सात एक दिवसानं आलं तरी चालेल असं पॅनिक येऊन जाऊ नका आणि आजारा शंभर टक्के बारा होतो घाबरून जाऊ नका पॅनिक येऊ नका आणि असं ते ज्या अफवा उरतात ती चाळीस निघू द्या शंभर निघू द्या दोनशे निघू द्या आपलं प्रशासन कलेक्टर साहेबांच्या मार्गदर्शन सुसज्ज आहे आणि आम्ही डॉक्टर आपल्या लोकांना ट्रीटमेंट द्यायला बांध दिलं धन्यवाद रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफिल्ड शोरूम पोटगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूम भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर